प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मंजिरी मुक्ताचा रुखवत मांडत असते आणि त्याचवेळी स्वाती त्या ठिकाणी येते. मंजिरीने मांडलेला रुखवत बघून ती खूपच खुश होते. मात्र जेव्हा ती त्या ठिकाणची भांडी बघते तेव्हा तिला धक्काच बसतो. ती मंजिरीला विचारते की एवढी भांडी कशासाठी? त्यावर मंजिरी सांगते की ही भांडी आम्ही मुक्ताला देणार आहोत, ही आमच्याकडे प्रथा आहे. तर स्वाती तिला सांगत असते की आमच्या घरी आधीच खूप भांडी आहेत. मात्र मंजिरी म्हणते की जेव्हा मुक्ता तुमच्या घरी येईल तेव्हा याच भांड्यांमध्ये स्वयंपाक करेल. त्यावर स्वाती विचारते पण का? तर मंजिरी सांगते कारण तुमच्याकडे असणाऱ्या भांड्यांमध्ये तुम्ही नॉनव्हेज बनवलं असेल ना. आणि मग ती तेथून निघून जाते. तर स्वाती तिच्याकडेच बघत तिथे उभी असते. आणि मग त्यानंतर मुक्ता आणि सागरचे लग्न लागत असते. माधवी मात्र बाजूला बसलेली असते. सर्वजण खूप खुश असतात, परंतु त्याच वेळी सावनी त्या ठिकाणी येते आणि मोठ्याने थांबा असं ओरडते आणि सावनीला बघून तिथे असणाऱ्या सगळ्यांनाच धक्का बसतो. तर सावनी म्हणत असते की हे लग्न होऊ शकत नाही आणि सावनीचा आवाज ऐकून माधवीसुद्धा बाहेर येते. सर्वजण आश्चर्याने त्या सावनीकडे बघत असतात. तर माधवी तिथेच सावनीला विचारते की तू इथे काय करते आणि हे लग्न होऊ शकत नाही म्हणजे काय? तू माझ्या मुक्ताचं लग्न अशा प्रकारे थांबवू शकत नाही, कळलं का तुला? आणि त्यावर सावनी म्हणते की मुक्ताचं या सागरसोबत लग्न लावून देण्यापेक्षा तुम्ही तिला विहिरीत ढकला. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर सावनी म्हणते अरे तुम्ही आत्तासुद्धा तेच तर करत आहात ना, मुक्ताला निगेटिव्हिटीच्या विहिरीत ढकलत आहात, वाचली तर वाचली आणि बुडाली तर चांगलंच आहे. आणि सावनीचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. माधवी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी पुरूसुद्धा त्या ठिकाणी येतो. तो म्हणतो की तुमचा या सगळ्याशी काही संबंध नाहीये. तर माधवी म्हणते मुळात तुझा आणि सागरचा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे सागर त्याच्या खाजगी आयुष्यात काय करतो याच्याशी तुझा संबंध असण्याचं काहीच कारण नाही, त्यामध्ये तू प्लीज पडू नको. आणि तुझं सागरबद्दल जे काही मत असेल ते मला मान्य आहे, पण आता आमचं त्याच्याबद्दलचं मत बदलत आहे. आम्हाला त्याच्या पूर्व आयुष्याबद्दल सगळं काही माहीत आहे. आणि त्यावर सावनी हसतच म्हणते की हो का, तुम्हाला सागर कोळीबद्दल सगळं माहिती आहे का? मग तुम्हाला हे सुद्धा माहिती असेल की त्याला अकरा वर्षांचा एक मुलगा आहे. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते, कारण गोखले फॅमिलीला त्याच्या या मुलाबद्दल काहीच माहिती नसते. तर सावनी सागरजवळ जात त्याला विचारते काय रे सागर, आपल्या अकरा वर्षांच्या मुलाबद्दल तू यांना सांगितलं नाही का की आपल्याला मुलगा आहे, हीच गोष्ट तू विसरून गेला? मात्र त्यावर सागर काहीच बोलत नाही. तर सावनी हसतच म्हणत असते की बोल सागर, अजून नक्की काय काय विसरला आहेस तू? तर इकडे मुक्ता सागरकडेच बघत असते. सागर मात्र खाली मान घालून उभा असतो. तर सावनी सगळ्यांना सांगत असते की या सागर कोळीमुळे माझा मुलगा आज हॉस्टेलमध्ये आहे.
कारण तो आठ वर्षांचा असताना या सागरने त्याला इतकं मारलं होतं की तो बेशुद्ध पडला होता आणि ते ऐकून तर सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर सावनी म्हणत असते की माझ्या मुलाची फक्त एवढी चूक होती की आई वडिलांच्या भांडणामध्ये त्याने माझी म्हणजे त्याच्या आईची बाजू घेतली होती. आणि सावनीचं हे सगळं बोलणं ऐकून इंद्रा तिच्या अंगावर धावून जाते, पण सागर तिला थांबवतो. तर सावनी रडत नाटक करत सगळ्यांना सांगत असते की त्या रात्री पण सागर दारू पिऊन घरी आला होता आणि त्याने माझ्यावर हात उगारला होता. माझ्या मुलाला म्हणजे आदित्यला ते बघवलं नाही म्हणून तो आमच्यामध्ये पडला, पण सागरला ही गोष्ट सहन झाली नाही. त्याने आदित्यला एवढं मारलं की त्याचं संपूर्ण शरीर काळं निळं पडलं, तो बेशुद्ध पडला. आम्हाला त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. मात्र जेव्हा हा सागर शुद्धीवर आला ना तेव्हा त्याला आठवतही नव्हतं की आपण आपल्या मुलाला एवढं मारलं आहे. आणि सावनीने सांगितलेली ही सगळी गोष्ट ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण रागातच सागरकडे बघत असतात. तर सागर म्हणत असतो की सावनी तू उगाच काहीतरी बोलू नको, हे सगळं खोटं आहे, मी आदित्यला मारलं नव्हतं. मात्र सावनी म्हणते की तू असंच बोलणार ना, कारण त्या दिवशी तू दारूच्या नशेत होता. आणि मग ती सगळ्यांना सांगते की हा कोर्टामध्ये सुद्धा असंच काहीतरी बडबडत होता, पण जज साहेबांनी आदित्यच्या अंगावरचे वळ बघितले आणि त्यांना समजलं की हा सागर कसा आहे ते, आणि म्हणूनच त्यांनी आदित्यची कस्टडी माझ्याकडे सोपवली. आणि ती रडतच सगळ्यांना सांगते की हा माणूस नाही तर राक्षस आहे. त्यानंतर ती मुक्ताजवळ जाते आणि तिला म्हणते की मुक्ता, त्यावेळी आदित्य आणि मी होतो, पण आता तू आणि सई असाल. आता फक्त चेहरे बदलतील पण मारणारे हात या सागर कोळीचेच असतील. आता माझी सई जेवढी आहे ना तेवढाच आदित्य त्यावेळी होता. तो किती घाबरला असेल याचा तू विचार कर. आणि इतका लहान मुलगा खोटं तरी का बोलेल ग? आदित्यने कोर्टात जे काही सांगितलं ते खरं होतं आणि यावेळी सई कोर्टामध्ये सांगेल. आणि ते ऐकून तर मुक्ता खूपच घाबरते, तिला काय बोलावं ते सुचत नाही. तर सावनी पुरूला म्हणत असते की बाबा तुम्ही मुक्ताचं लग्न या सागर कोळीसोबत नका लावून देऊ. आणि मग ती माधवीला सुद्धा सागर आणि त्याच्या घरच्यांच्या विरोधात भडकवण्याचा प्रयत्न करते. सागर म्हणत असतो की सावनी तू इथून निघून जा, तुझ्यावर विश्वास ठेवणारे लोक इथे नाही आहेत. आणि मग त्यानंतर त्याच दोघांचा वाद सुरू होतो. सागर मुक्तालाही सांगत असतो की सावनी खोटं बोलतेय, तुम्ही तिच्यावर विश्वास नका ठेवू. मात्र मुक्ता काहीच बोलत नाही आणि मग त्यानंतर सागर आणि सावनीच मोठमोठ्याने वाद घालायला सुरुवात करतात आणि शेवटी मुक्ता मोठ्याने ओरडते आणि त्या दोघांना थांबवते. ती ओरडूनच म्हणत असते की हा लग्न मंडप आहे, याचं तरी तुम्ही भान ठेवायला हवं होतं.
आणि ती सागरला सांगते की आज तुम्ही सगळ्या लिमिट क्रॉस केल्या आहेत. आणि मग ती तिच्या आईबाबांची माफी मागत म्हणते की मी हे लग्न नाही करू शकत आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते. परंतु सागर तिच्या पाठोपाठ जात तिला थांबवतो. तो मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणतो की मला एक मुलगा आहे, ही गोष्ट खरी आहे, पण मी कधीच त्याला मारलं नाही. परंतु मुक्ता म्हणत असते की तुम्हाला मुलगा आहे ही गोष्ट तुम्ही लपवून ठेवली ना, त्याच प्रकारे तुम्ही त्याला मारलं होतं हे लपवलं नसेल कशावरून? आणि काल तुम्ही तुमच्या मुलाला मारलं तसंच जर उद्या सईला मारलं तर सई तुमच्याकडे अनसेफ आहे. मी सईसाठीच हे लग्न करत होते, पण तुमच्यापासून लांब ठेवण्यातच जर तिचं भलं असेल तर मग आपण हे लग्न तरी का करायचं, कारण माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही. आणि त्यावर सागर म्हणतो ठीक आहे, विश्वासच नाही ना, मग या लग्नालाही काही अर्थ नाही. आणि मग मुक्ता सगळ्यांना सांगते की मी हे लग्न मोडत आहे आणि मग ती तेथून निघून जाते. तर सावनी खूपच खुश होते. तर सागरला आठवत असतं की त्यावेळी आदित्यने जज साहेबांना सांगितलेलं होतं की मला पप्पा खूप मारतात, त्यामुळे मला त्यांच्याकडे राहायचं नाही आणि मग त्यामुळे त्याची कस्टडी सावनीकडे सोपवली होती. तर मुक्ता गेल्यानंतर पुरू आणि माधवीसुद्धा तेथून निघून जातात. तर सावनी लग्नासाठी आलेल्या सगळ्या लोकांना सांगते की तुमच्या सागर कोळीचं लग्न आता मोडलं आहे, तुम्ही जा, जेवण वगैरे काही मिळणार नाही. आणि ती सगळ्या लोकांना तेथून बाहेर काढते. इंद्रा तिच्यावर खूप चिडलेली असते. त्या दोघींचे खूप वाद होतात. सावनी मात्र खूपच खुश असते आणि ती मुद्दाम सागरला डिवचण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे सागर तिच्या अंगावर धावून जातो, परंतु अर्जुन त्याला थांबवतो आणि मग त्यानंतर सावनी हसतच तेथून निघून जाते. तर इंद्राला चक्कर आलेली असते. घडलेल्या प्रकारामुळे सर्वजण काळजीत पडतात. तर सायली मुक्तासोबत बोलण्यासाठी जाते. तर अर्जुनही सागरची समजूत काढत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर आणि मुक्ताचं लग्न मोडल्याने सावनी आणि हर्षवर्धन खूपच खुश असतात आणि पार्टी करत असतात. मात्र दुसरीकडे मुक्ता पुन्हा मंडपात येते आणि सागरला सांगते की मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.